हॅलो फ्रेंड्स, तर ना आता आम्ही चाललो आहे सोनोग्राफी करण्यासाठी, NT scan आणि डबल मार्कर सोनोग्राफी, तर ती करण्यासाठी चाललो आहे. आणि पावसाचं वातावरण आहेच ऑब्व्हियसली. आणि फर्स्ट TTचे जे इंजेक्शन आहे ते कालच घेतले. तर आत्ता चाललो आहे हॉस्पिटलमध्ये आणि सारखं हॉस्पिटलचे गरके मारावं लागतात. इथं शिव रेडी झाला आहे आणि आमच्याबरोबर शिव पण असतो. रेडी झालाय काय? असं रेडी झालाय काय? कोणती भाषा ही? ये का वातावरण. निघतोय आता आम्ही. तर ना आम्ही पार्किंगमध्ये आलोय, निघालोच होतो जस्ट, आणि इकडे एवढा जोराचा पाऊस चालू झालाय, त्याच्यामुळे थांबलोय, बघतोय पाऊस जाण्याची वाट. नेमकी आम्ही कधी पण घराच्या बाहेर निघालो का तेव्हा तेव्हा पाऊस येतो. आणि शिव मस्त गाडीवर बसलाय, वाट बघतोय. शिवला कुठं जायचंय? कुठं जायचंय शिवला? डी मार्ट. आत्ताच जाऊन आला ना, एवढ्या खेळण्या घेतल्या ना. किती खेळण्या घेतल्या, किती सांग बरं. सोनोग्राफी झाली होती आणि आम्ही घरी जाण्यासाठी, घरी जायचं होतं आणि पावसाची वाट बघतोय कधी थांबत, पण इतका जोरदार मुसळधार पाऊस चालू होता. सोडू त्याच्या हाताने बूट घालतोय.
मम्मा डॉक्टर कर आणि मी आणि ले डेंजर पाऊस होता.
तर ना आत्ताच आम्ही आलो आहे घरी सोनोग्राफी वगैरे करून. तर ते सगळं व्यवस्थित आलेलं आहे आणि बाळाची पण योग्य ती वाढ चालू आहे. आणि भरपूर पाऊस होता, त्याच्यामुळे ना आम्ही तिथंच अडकलो होतो 2-1 तास. त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि समोसा खाण्यासाठी थांबलो, तर तिथे पण आम्ही बरेच 1-2 तास थांबलो, कारण की पाऊस बंद व्हायचंच नाव घेत नव्हतं ना. एवढा जबरदस्त पाऊस आहे बाहेर, तर आलो ओलं होत आलो आम्ही. आणि आम्हाला परत हॉस्पिटलमध्ये जायचं आहे व्हिजिट करण्यासाठी. हे सोनोग्राफीचे रिपोर्ट दाखवायचे आहे डॉक्टरला आणि अजून ब्लड टेस्ट पण करायचे आहे, त्याच्यामुळं थोड्या वेळाने परत जायचं आहे. तर आमचं रुटीन जवळपास ना असं चालू आहे, सारखं डॉक्टरकडे जाणं, घरी येणं, सारखे गरके मारतोय आम्ही हॉस्पिटलमध्ये. हे काय बनवलं शू?
घर डोंगर.
डोंगर आहे की हे?
डोंगर घर.
डोंगर घर कोण बनवलं? पप्पाने का तू?
मी आणि पप्पा.
हा का, एवढं छान बनवलं. आणि त्याच्या पप्पाला आता मॉलला जायचं आहे आणि हा काढून ठेवलेला पसारा आता हे दोघं भरून जाते. शिवला बी सांगून ठेवलं सगळं पसारा भरून जायचं तरच मॉलला जायचं, म्हणून पप्पाला हेल्प करतोय ना तू. का रे शिव, कुठं जाणार शिव तू? ऐ शिवडू, कुठं जाणार तू?
मॉल? कायचा मॉल? डीमार्ट सारखा मॉल. तर मी घरीच थांबणार आहे, दोघंच जाणार आहे. आला का शिव डीमार्टवरून? काय काय आणलंय?
मोठ्या दादाने सांगितलं की सेल आणि मी बसून देतो.
एवढी मोठी गाडी घेतली.
खोलून बघितलं.
शिवच्या पप्पाने शिवनं डीमार्टला गेलते, शिवसाठी एक कप घेतलाय आणि हे मेम ओडचा कंगवा कंगवा घेतलाय. आणि शिवने रिमोट गाडी घेतली का?
ताकद तुटालाय.
तोडला का? आणल्या आणल्याच.
नाही, असं जायचं आणि असं शिलायचं आणि
आता तोडू बिडू नको हो, ती शेवटची गाडी बरं का. हा.
एवढा गंज पडलाय गाड्यांचा इथं.
तुला आता सांगितलं ना रस्त्याने काय मी.
काय सांगितलं रे शिव पप्पाने?
म्हणजे ना नवीन घरात गेल्यावरच गाड घ्यायचं आणि ना हे जुन्या घरात नाही घ्यायचं गाड्या.
असं म्हटलं का?
घरात नाही घ्यायचं.
आणि त्याने ऐकलंच तुमचं.
हे कसं
हा, म्हणला ना तुला.
8 दिवस ऐकन फक्त, 8 दिवस.
पप्पा.
हा.
तो सांगू का हे कसं दिलंय?
ते ते जाऊ दे, तसंच ते ते नको उद्योग करू त्याचा.
असं करायचंय का?
नाही नाही, तसं तसं काहीच नाही.
काहीच करून पाहायचं नाही.
ते खाली ठेवायची, रिमोटनी खेळायची.
खोलून ठेवशील. परवाच्या नाही, काल काय केलं, स्क्रू ड्रायव्हर घेतलं, सगळ्या गाड्या खोलून पाहत होता.
असं करून ना मग फिरायची का गाडी?
नाही, तू काहीच नाही करायचं, खाली ठेवायची.
बाळा, एक दिवस तरी राहू दे, एक दिवस तरी राहू दे.
हाताने फिरवायची. खाली ठेवायची, जमिनीवर ठेव हा, आणि तिचं ती पळण, हातच लावायचं नाही गाडीला.
<laughs> एक दिवस त्याच्यावर राहिले तर लय होईल.
ते असं सेल टाक.
हा, सेल देतो मी हो.
काय रे छोट्या, का म्हणून नाराज आहे? मम्मीने मारलं काय?
नाही, ते चालू केली.
मग? होय का? म्हणून खुश आहे का? मग नाराज आहे कशामुळं?
कारण नाही, मला टीव्हीच नाही पाहिजे.
मामाच्या हातात रिमोट असेल ना?
मग काय पाहिजे?
हा?
काय पाहिजे? फोन?
दिलतो दादा.
मग काय काय उद्योग केले डीमार्टला?
गाड्या घ्यायचे.
गार्डनमध्ये पण गेलता ना?
गाणं पण दिलतो पप्पा, मला एक लेमन काल दाखवली, मग मी घ्यायचं.
पप्पांनी नाही दाखवली, तू तुझं तुझं घेतलं असेल. पप्पाचं नाव पुढं करतोय. तुला बाबांनी फोन केला होता शिवड्या? बाबांनी फोन केला तर बोलतो का बाबा? बाबाला आठवण येते शिवची. बाबा म्हणे माझं शिव असं म्हटले, माझ्या शिव संग बोलायचं असं म्हटले. तू बाबाच आहे ना? आहे ना? मग देऊ का लावून फोन? का बरं रे? का बरं रे शिव, का नको लावून देऊ?
का बरं आठवण येते बाबाची?
मोठं दादा दाखवतो का आता?
आठवण येते. अजून बाबाने एक JCB आणला होता ना, तो दादाला देऊन टाकायला लावतो.
नाही, मी सगळं कॅन्सल करूनच घेणार.
मग बोल ना. रिमोट कार आणली पण पप्पाच खेळत आहे शिवजी रिमोट कार. ऐ पप्पालाच हौस येते रिमोट कार खेळायची. पप्पा तर देत पण नाही शिवच्या हातात. पप्पानेच घेतली आउटून शिवड्या तुझी गाडी.
काय रे, अडकलं, संपलं.
त्याला चार्जिंग करायची ना,
चार्जिंगचं आहे वाटतं ते, काय काय झालं कम्प्लीट आता.
पिन दिलेली आहे ना चार्जिंगची.
पप्पा, मी
हा, काय काय माहिती.
चार्जिंगच असं त्याला पण सेल टाकले का? नाही ना, मग ते चार्जिंगच आहे.
शेण नाही त्याला.
हे काय आहे?
गाडी घेऊन ये ना तिकडून.
तुझी नोकर आहे का तूच तुझा काम धाम करू दे जरा.
पप्पा, ती माझ्या हातावर चालते.
हा.
कालच शिवने ना एक रिमोट कार घेतली. शिवने कालच एक रिमोट कार घेतली ना, आता परत पप्पाच्या मागायला लागलाय. काय लागतंय?
तू नाही
लॉक उघड.
काय
लेमो कार्ड. पप्पा, उघड नको.
रिमोट कार मागू राहिला तो, त्याला एक फटका दे ठेवून. रिमोट कारच्या ऐवजी लाडून ठेवलाय तुम्ही.
मला उघडून दे.
एवढ्या गाड्या आहे त्याला पाच.
सांगायला तू आणि मग आता मोबाईल पण दाखवलं.
काय सांगितलं मी? नाही, मी फक्त पाहत होते, पाहू म्हणलं कसे.
पाहत होतं मग तिने त्या मोबाईल मध्येच पाहिलंय.
काल पाहिलं रे माझ्या मोबाईल मध्ये नाही पाहायचं, तो तो पाहिजे सेपरेट. माझ्या मोबाईल मध्ये पाहून नाही सांगायचं.
दाखवायला तूच आणि वरून म्हणायचं पण.
पण देतो म्हणून तो मागवतो.
मग आपण दाखवतो मोबाईल मध्ये, हे पाय किती भारी गाडी आहे. मग तो मागतो.
मी म्हणलंच नाही भारी, मी म्हणलं 300 रुपयाची तुम्ही महाग आणली.
हा मग 300. हा मग तो आता स्वस्तातली मागू राहिला.
स्वस्तातले नाही मागत आहे तो, 1000 रुपयाची ते लाईटीची रिमोट गाडी मागवतोय.
हे सगळे ना पॅक कर, ते डीमार्ट वाल्याला देऊन टाकू आपण. हा
नाही येणार, येणार फक्त ते.
ते स्वस्तात विकते.
कोणचं हे घेतील का तरी ते? आता हीच नवीन आहे तेच ते बंदूक ही गाडी सगळं पॅक करून डीमार्टला परत देऊन टाकू.
ही बंदूक पण द्या ना. ते आधीचे नवीन गाड्या.
पॅक करून परत वापस करून देऊन टाकू आणि पैसे घेऊन येऊ परत.
नाही येणार.
मग सांग, एन फॉर काय असतं? O for?
हो फार सांग रे ऑलिफंट. मग काय असतं
ऑलिफंट पप्पाने नवीन शोधलं.
हो ऑर्डर.
For orange.
हा येतो. आणि एन फॉर?
नाही, आपल्याला शूज आणायला जावं लागेल.
कधी आणायचे?
आता जावं लागेल त्याला.
शाळेत गेल्यावर घेऊन यायचं ना ते.
शाळेत.
त्याला व्हॅन लावावं लागेल.
पप्पा फोन लॉक उघड.
व्हॅन लावावं लागेल परत.
किती कुटाणा आहे.
मस्त कुठं
पप्पा, फोनचं लॉक उघड.
गेला पाहिजे, आला पाहिजे.
पप्पा अंधारात.
अंधारात लाईट लागा ना म्हणजे.
याला अंधारात लाईट.
तुला अंधारात कुठं जायचंय?
पप्पा तसंच ना, ऊन पडल्यावरच लाईट.
ऊन अंधारात खेळायचंच नाही ना, पण अंधारामध्ये खेळायचंच नाही ना.
शिवचं म्हणणं आहे याला लाईट लागत नाही, दुसरी लाईटीची द्या.
लाईटीची गाड.
नाही नाही, अजिबात नाही. थांब ना, काम चालू आहे, कळतं की नाही काही?
त्याच्यानंतर माझी लाईटीचे रिमोट कार्ड.
फुकट दे पैसे, मग पप्पा देतील पैसे दे.
नाही, मी नाही देत.
मग कस काय करायची तुला ऑर्डर?
महाग झालं रे, काल स्वस्त होतं.
लिमिटेड डील होती आज ॲमेझॉनवर संपा. ए शिवड्या, पैसे कमवायला जा ना मग तू. ते आता आपलं बांधकाम चालू आहे ना तिथं, त्यांना पाट्या वाहू लागायच्या, मग ते तुला थोडे पैसे देतील, त्याच्यात तुझी एक गाडी सहज येईन.
हं?
त्यांना पाट्या वाहू लागायच्या, मग ते तुला पैसे देतील 100 रुपये रोज.
रोज 100 रुपये?
हम्म.
यो शिवडं खरंच हा आहे का 865.
शिवड्या, तू लहानपणापासून पैसे कमवायला शिक मग.